500.
शेअरिंग विरिंग नाही.
2229. Platform क्रमांक 3 वर आलेली लोकल लोकल arrive on platform number.
लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
हो, आंबिवली विलेज
या इकडं. किती जण आहेत?
एकच आहे. किती
आंबे विलास आहे 500 रुपये.
शेअरिंग विरिंग नाही?
शेअरिंग तुम्हाला इथून ब्रिजवरून कडावरून कशाला, कशावरून आंबे चार गाड्या लावतो.
आणि ST वगैरे
ST आहे, STच्या टायमिंगमध्ये नाही.
किती आहे? काय टायमिंग आहे? काय टायमिंग आहे?
टायमिंग काय माहित नाही. टायमिंगमध्ये नाही, पण ST आहे.
एस कुठे असेल बस स्टॉप?
बरोबर, पलीकड त्या साईडला.
शुभ सकाळ मित्रांनो, माझं नाव आहे गीतेश सावंत. मी स्वागत करतो तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Desi Rambler. सकाळचे वाजले आहे 10. मी आहे आंबिवलीला. आता इथून मी जो ट्रॅक करतो आहे त्या गडाचं नाव आहे kothaligad. हा trek पूर्णपैकी एक budgettrip असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला किती पैसे खर्च झाले, मी काय खाल्लं, ट्रेनचा खर्च, बसचा खर्च, सगळं तुमच्याशी शेअर केलं जाणार आहे. तुम्हाला लोकेशन, ट्रॅव्हल, पब्लिक ट्रान्सपोर्ट हे सगळं पूर्ण माहिती हवं असेल तर हा व्हिडिओ स्टार्ट टू एंडपर्यंत बघा. मी गडाच्या स्टार्टिंग पॉईंटला आलो आहे. इथून एंट्री होते. तुम्ही बघू शकता इथे बाईक पार्किंग केली आहे. तुमच्याकडे अगर तुम्ही प्लॅनिंग करत असाल बाईकनी यायचं तर नक्कीच या. वरपर्यंत रोड आहे, तुम्हाला इथे पार्किंगसुद्धा भेटेल. हे तिकीट काउंटर आहे. मी तर संडेला आलो आहे तरी तिकीट काउंटर बंद आहे, पण जेव्हा चालू असेल तेव्हा कदाचित 50-40 रुपये तिकीट असेल. हा आपला मार्ग गेला आहे तिकीट काउंटरच्या बाजूनीच, तोच आपल्याला कंटिन्यू ठेवायचा आहे. तर चला जाऊया.
मित्रांनो, ट्रॅकवर येताना आठवणीने 2 पुडे किंवा 1 पुडा बिस्किटचा घेऊन या, कारण की आपले हे मित्र जे आपली पाठ सोडत नाही आणि भटकलेल्या मार्गावरील सहाय्यक बनून समोर येणार आहे. ते बहुतेक एक दुकान असावा पाणी पिण्याचा, निंबू पाणी, पाणी इथून तुम्ही विकत घेऊ शकता. अर्धा ते पाऊण तास अगोदर चढण होतं, आता उतरण चालू झालं आहे. तर माझा फर्स्ट ट्रॅक आहे कोठलीगडवर. तर इथे जे गावकर आहेत त्यांना विचारलं तर ते म्हणाले हीच रोड आहे, या मार्गानेच पुढे व्हा. तर बहुतेक उतरण आणि मग परत चढण असेल. ह्या गडावर मी पाहिलं आहे की डेव्हलपमेंट झाली आहे, फेन्सिंग, विंडमिल्स आहे, इलेक्ट्रिसिटीचे खांब उभे केले आहे तिथे खालपासून ते वरपर्यंत. आणि इथे बरेच 1-2 फार्म हाऊसही मी पाहिले जे आता ऑफ सीझन कारणाने बंद आहे. पण मार्ग जो आहे, जो वाट आहे तो खूप सफिस्टिकेटेड म्हणू शकतात तुम्ही. खूप सोपा आहे, हरवण्याचा चान्स नाही आहे इथे. तर कोण solo trek करत असेल माझ्यासारखा कोण, तर त्याच्यासाठी खूप छान आहे. मी संडे पकडून आलो होतो, पण फारसा कोण इथे ट्रॅक करताना दिसला नाही मला. फक्त बाईकवर जाणारे पोरं दिसली. गाडी वापरून फायदा काय, कधी चालत यावे, ट्रॅक करावे. ही कॅम्पिंग साईड आहे, ज्यांना कॅम्पिंग करायचं असेल तर ही जागा जी आहे ती खूप छान आहे कॅम्पिंगसाठी. आणि इथे इन्स्ट्रक्शन्स पण दिले आहे की इथे कॅम्पिंग करू शकतात करून. तर ज्यांनाही कॅम्पिंग करायचं असेल तर ते इथे येऊन कॅम्पिंग करू शकतात. रस्त्यावर चालता चालता पुढे गाव आहे बहुतेक. दादा, या गावाचं नाव काय?
पेटगाव.
पेटगाव.
कोथलीगड किल्ल्याचं काय लिंबू पाणी, चहा, कॉफी.
हे जे तुम्ही पाटी बघताय ते एक भोजनालय आहे. तिथे तुम्हाला लिंबू पाणी, वडापाव, चाय, नाश्ता ऑर्डर देऊन जाऊन ट्रॅक करून खाली येऊन तुम्हाला इथे जेवण दिलं जाईल गावरान पद्धतीची. आता पुढे मी बघतोय तर ॲक्च्युअल विलेज चालू होतोय. तिकडून मग गडासाठी रॉक क्लाइम्बिंग स्टार्ट होईल. kothaligad पेठ विलेजला एंट्री झाली आहे माझी. गावामधूनच सरळ आहे.
हो, रोड.
किती लांब असेल? आता एक गावकरांनी मला सांगितलं की हा एकच गाव नाही आहे, ह्याच्यानंतरही एक गाव लागणार आहे. म्हणजे हा ट्रॅक आणखी एक मोठा आहे. एक तास आणखी trek करावा लागेल. छानसे घर आहेत, शांती आहे, वीकेंडसाठी बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता एकाचेही घर अजून दरवाजे खोलले गेले नाही आहेत. शांती आहे एकदम. ॲक्च्युअल जंगल चालू झालं आहे, म्हणजे ॲक्च्युअल trekking चालू झाली आहे. ते गावात आल्यावर तुम्ही जरा कन्फ्यूज होणार की लेफ्टला जाऊ राईटला जाऊ. तर मी एका गावकरी ताईंना विचारलं तर ते मला थोडं गाईड करत आहे मंदिरापर्यंत. पण मंदिराकडे चाललात का?
हो, आमचा घर आहे इकडं.
अच्छा अच्छा. पुढे कुठचा गाव आहे?
पुढं आंबर आहे.
अंबाराई.
हा, हे गाव आहे. मग आता तुम्ही आला असतं ना तर तसं तसं त्या रोडने तसं वरून आला असतं.
हां हां. अच्छा, ते लांब पडलं असतं.
हा, लांब पडलं असतं. पण मी बोलले मी चाले ना तर तुम्हाला तिथं सोडते.
धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, पोचलो आपण दुसऱ्या गावी. This is village number 2. इथूनही अजून पाऊण तासाचा ट्रॅक आहे. चला, ताईचा खूप खूप धन्यवाद. ताई म्हणाले इथून लेफ्ट घ्या, तर इथून आपण लेफ्ट घेऊ. काय बाळांनो, शाळा चालू नाही आहे, सुट्ट्या म्हणून हे काय करताय? लाकडा गोळा करताय शेकोटीसाठी?
सायकल रायडर, ज्यांच्या पायात दम नाही त्यांनी आणल्या गाडी आणि गाडी केल्या पाक आहे आणि गेल्या इथून चालत. मग ह्यांच्यासाठी हा ॲक्च्युअल ट्रॅक आता चालू आहे. इथे बाथरूम वगैरेची पण व्यवस्था आहे. म्हणजे फारसं डेव्हलप्ड गाव आहे हा. कचरा करू नये. दोन मार्ग गेले आहे, एक लेफ्ट बाजूला आणि एक माझ्या समोर. तर आपल्याला ही समोरची जागा वाट बघायची आहे. इथे स्टेप्स आहेत, त्या कारणाने कळतं की हीच वाट आहे करून. ऊन पण आहे, स्टीप क्लाइम्बिंग आहे, तर पायावर जरा जोर येईल. trekking difficult झालं आहे. आता मला दोन बायका भेटल्या, त्यांना जमत नव्हतं वर चढायला. एवढं ते एलिव्हेशनमध्ये रॉक्स आहेत आणि ते रस्ता पण बुशेसनी एकदम घेरून ठेवला आहे. मलाही वे भेटत नाही आहे, रोड दिसत नाही आहे, पण मी पुढे चालत राहणार आहे, कारण की ऑलमोस्ट 15-20 मिनिट्सचा ट्रॅक राहिला आहे. तर आता मी माघार घेऊ शकत नाही. तर सोबत कोणाला घेऊन या. beginner असेल तर ट्रायही करू नका हा ट्रॅक करण्याचा. मार्ग भेटला आहे, लोकही चालताना दिसत आहे, लोकांचा आवाजही येत आहे. इथे विश्राम करू, कारण की ऊन फारसा जास्त लागत आहे. 12 वाजून गेलेले आहेत.
रॉक क्लाइम्बिंग कंप्लीट झालं आहे. गडही आता माझ्या नजरेसमोर आहे. आपल्याला फक्त आता मंदिर शोधून मंदिराच्या इथून सीडी बघून मार्गाला जायचं आहे. गाईस, गडावर एंट्री झाली आहे. पाण्याच्या टाकी, मंदिर आहेत. तर आपण आता या मार्गावरून जाऊ. पाणी बहुतेक पिण्यासारखं नाही आहे, कारण की पावसाळा होऊन गेला आहे. तर वाळवी वगैरे असेल तर तुम्ही रिस्क घेऊ नका. तोंड वगैरे धुवायला तुम्ही वापरू शकता. हा जो मार्ग गेला आहे तो मंदिराच्या आतमध्ये गेला आहे. इथून तुम्हाला वर जायला सीडी भेटेल. मस्त मंदिर आहे.
आरामात आरामात, चला चला चला, काय ना सोपं आहे, आरामात आरामात. फक्त दोन्ही हात पकडून ठेवा आणि समोर झुका. काय? अरे दीदी घाबरली, अरे दीदी घाबरली.
चलो चलो.
या या चढ.
ए, तू पण चढ. हा, उधर लेफ्ट साइड.
ये संभाल दादा. जेवढं वाटलेलं तेवढं सिम्पल नाही आहे हा trek, पण खूप एंटरटेनिंग आहे. मला तर खूप आवडला हा trek. शिडीवर शिडी भेटतात आहे, टाकी भेटतात आहे आणि टाक्यात पाणी पण शुद्ध आहे, थंडगार, एवढं थंडगार पाणी. आणखी एक शिडीचा पॅच भेटला आहे मला, बहुतेक हाच लास्ट असावा. वाजले आहे 12:45, ऑलमोस्ट दुपार झाली आहे, दुपारच झाली आहे समजा. आता वर जास्त वेळ थांबू शकणार नाही, खाऊन सरळ माघार घ्यावी लागेल, म्हणजे डिसेंड करावं लागेल आपल्याला. फायनली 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 गडाच्या टॉपवर आगमन झालं आहे माझं. खूप सुंदर, अतिसुंदर. हे जे आहे हे पूर्ण माथेरानचं गार्बेट प्लॅटू, माथेरान हे पूर्ण प्लॅटू आहे ते. इथे कॅम्पिंग, टेंटिंग करतात लोक. आणि पुढे मला आवाजही येत आहे, पण पुढे सावळी बहुतेक दिसत नाही आहे. तर मी इथे 5-10 मिनटं फिरून परत खालच्या दिशेला वळणार आहे, कारण की मला परत mumbai अंधेरीला पोचायचं आहे. तर आता वर मी पाहिलं आहे, काही भेटलं नाही मला. तोप सगळं खाली आहे, टाक्या पण आता आहे, पण पाणी गढूळ झालं आहे. कोठालीगडकडे तुम्हाला अगर trek करायचा तुम्ही प्लॅन केला असाल तर तुम्हाला लवकरात लवकर karjatला उतरून karjatवरून आंबे व्हॅलीची बस जी 8:30 वाजता karjat डेपोवरून सुटते, ती अगर तुमची बस सुटली तर परत 2-3 तासाला कुठचीही बस नाही. प्रायव्हेट रिक्षा आहे जी 500, 600, 700 रुपये डिमांड करणार, पण आपल्याला पकडायची आहे ST. इथून जातानाही 3, 5 प्रत्येकी 2-2 तासाला ST आहे, तर त्याप्रमाणे बसचं टायमिंग, ट्रेनचं टायमिंग ठरवून trek करावे आणि लवकरात लवकर trek कंप्लीट करून खाली उतरा की तुम्हाला घरी जायला मार्ग भेटेल. तर अशा प्रकारे माझा कोठिलगडचा trek समाप्त झाला आहे. मी आता डेपोच्या मार्गेवर जात आहे आंबेवाली विलेजकडे. माझा टोटल एकूण खर्च झाला तो आहे अंधेरी टू दादर 10 रुपये तिकीट, दादर टू karjat 50 रुपये रिटर्न तिकीट, 60 रुपये karjat स्टेशनवरून आंबेवाली गावी येण्यासाठी 60 रुपये तिकीट आहे. परत जाण्याचा मार्ग 60 म्हणजे 120 प्लस 50 170 प्लस 10 180, 15 रुपये वडापाव, 5 रुपयाची चाय, म्हणजे टोटल माझा budget जो झाला आहे तो 200 रुपयाचा झाला आहे. पाणी मी विकत घेतला नाही, पाणी मी घरातूनच आणलं होतं 2 लिटर. एक एनर्जाईज ग्लुकोजचं पावडर आणला होता, तो मी अशेरीगडवर वापरला, अर्धा इथे वापरलं. टिफिन आणला होता मी, तर इथे मी जेवणार नाही आहे. वर मी गडावर पोचल्या पोचलं नाश्ता केला आहे, माझा पोट भरला आहे. माझा टोटल budget जो झाला आहे तो 200 रुपीज रिटर्न. तर असा हा माझा कोठिलगडचा trek इथे समाप्त होतो. आशा करतो परत एकदा पुन्हा आपण एक नवीन ट्रॅकच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुमच्या या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय शिवराय.